नमस्कार आय गो राज्यात सगळीकडे मजे घर योजनेचे प्रचार आणि प्रसार गोयचा मुख्यमंत्री करता पण इतलेच सांगपाचे असा की व प्रचार आणि प्रसार करून काहीच ना सर्कुलरा काढून सरकार चलो शकना सर्कुलरा काढून सरकार आपल्या एडमिनिस्ट्रेशना भितर मॅस क्रिएट करू शकता आणि हेचे ज्वलंत उदाहरण आज गोय राज्यात जर असत पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिसा दोत प्रमोद सावंतचे सरकार इलेक्शनाच्या प्रायर टू बावीस इलेक्शनच्या महिने पहिली गाजर घेऊन आयल्ले सरकारे गाजर गाजर तर एक्झिस्टिंग हाऊस नंबर जे नंबर म्हणतात आणि गेली चार वर्षा हे नंबर इश्यू करून या नंबराच्या आधारे उदकचे कनेक्शन लायटीचे कनेक्शन स्ट्रक्चरांना गोयभर दिलेले असा हजारांनी नंबर प्रत्येक मतदार संघान दिलेले आसा आणि हे ते सर्कुलर ह्या सर्कुलराचेर खंयच बरे ना की जे नंबर इश्यू केल्याच्या नंतर तेका उदकचे कनेक्शन दिवप किंवा लायटीचे कनेक्शन म्हणून पण हंगासर एक ब्रिद वाक्य आसा ब्रीद वाक्य हांव तुमकां वाचून दाखयतां सकयल की घरांची करूया नोंदणी तो घरांची करूया नोंदणी पुराय करूया मागणी म्हणजे घर मजो अभिमान घरांची करूया नोंदणी पुराय करूया मागणी म्हणजे घर मजो अभिमान हे म्हणता तो पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस हे सर्क्युलर जे इश्यू करतात त्यांना नंतर सगळ्या स्ट्रक्चरां हजारांनी स्ट्रक्चरांना गोयभरात इलेक्ट्रिक कनेक्शन इश्यू केला वॉटर कनेक्शन इश्यू केला आणि रिसंटली आता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट किंवा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट हे ह्या नंबरांक इलेक्ट्रिक कनेक्शन मिळचे ना उदकचे कनेक्शन मिळचे ना असे सांगतात मागीर म्हजो प्रश्न असा ह्या सरकाराक की ऑन बिहाफ ऑफ धीस नंबर इलेक्ट्रिक कनेक्शन आणि उदकचे कनेक्शन कसे दिले आणि हांगासर जर तू ब्रीद वाक्य बर की घरांची करूया नोंदणी पुराय करूया मागणी म्हजो घर म्हजो अभिमान जाल्यार हे माझे घर म्हजो अभिमान हे तुझ्या आता रिसंटली तुवें स्कीम जी लॉंच केला तुवें म्हणतात तसो कट ऑफ पिरियड टू थाउजंड फोटीन तातून ही स्किम इन्क्लूड किदा करू ना हे याच्या नंबर दोन हजार बावीसच्या इलेक्शनात गाजर खातीर हे सर्कुलर काढलेले आणि आयज लोकांमध्ये म्हणतात तसे भीतीचे वातावरण निर्माण झालेले असा सर्कुलर अशी सर्क्युलर काढल्याच्या नंतर मॅस्ट असिएट जातले याचे उत्तम आणि ज्वलंत उदाहरण डेप्युटी कलेक्टर पेरणेम किती करता एक आमदार लेटर करता की उदकाची शॉर्टेज असा म्हणून तो डायरेक्शन डायरेक्ट दिता दिता। एक चोवीस ऑक्टोबराक आमदार लेटर करता अठ्ठावीस ऑक्टोबरात म्हणतात तसे इमिजिएटली आफ्टर फोर डेज इन टू थाऊजंड ट्वेंटी फोर डेप्युटी कलेक्टर पेरणेम डायरेक्शन दिंचायतीं थ्रू बीडीओ ऑफिस की तुम्ही वॉटर सरप्लस अवेलेबिलिटी सर्टिफिकेट ई पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटातल्या घेऊची डी मंत्री कोण पीडब्ल्यूडी मंत्री हो गोयचा मुख्यमंत्री त्यांना पीडब्ल्यूडी मंत्री आणि अशा प्रकारचा ढोबळ कारभार घेऊन हे सरकार चलता आणि सांगता मजे घर योजना आम्ही सक्सेसफूल योजना करतले म्हणून हे आयज ई एच एन नंबरचे गोयभर मेस क्रिएट झालेले असा तुमच्या ह्या सर्कुलरचे खंयच बरं नसलेले की त्यांना इलेक्ट्रिक कनेक्शन दिवप वॉटर कनेक्शन ते सर्कुलर काढलेले किदें त्याचे क्लियर कट बर असले की फक्त पंचायतीन टॅक्स गोळा करपाचो जे स्ट्रक्चर्स तेंच्या असं त्यांच्याकडले पंचायती पंचायतीकडे नोंदणी नेच्याकडले पण त्यांना इलेक्ट्रिक डिपार्टमेंटानूय कनेक्शन दिली पीडब्ल्यूडी वॉटर सप्लाय डिपार्टमेंटानूय कनेक्शनां दिली आणि आज हीच डिपार्टमेंटा सर्कुलर काढायी ही पळय हे ऑक्टोबर हे तुझे सप्टेंबर की आम्ही हे देऊ शकना म्हणून जी एकवीसाच्या नंतर जी दिली पण ती कित्याक दिली आणि खंयच्या ग्राउंडाचे दिली हो या सरकारन माझा प्रश्न असा आणि जेव्हा तू ह्या हे ब्रीद वाक्य घालता माझे घर म्हजो अभिमान जाल्यार हे माझे घर तुझ्या माझे घर स्किमिन ह्या खातीर ना हेचे प्रश्न ह्या गोयच्या मुख्यमंत्र्या तमाम जनतेक दिवपाचे त्याच्या परीकडे वच आणखी एक सांगता की त्यांनी एक आता जा सर्कुलर हे जे सर्कुलर त्याचे जे चालू असा पण त्यानंतर बायफरफिकेशनचे सर्कुलर त्यांनी काढले सत्तावीस मे दोन हजार पंचवीस सेक्रेटरी डायरेक्शन दिला की तीन दिसां भीतर तू इश्यू म्हणून सेक्रेटरी गोवा पंचायत राज एक्ट किती सांगतात फोर्थ नीटींग टू रिजोल्यूशन घेऊन पास करून त्यांचे एक्झिक्युशन सेक्रेटरीत नो डाऊट सर्क्युलर काढत आणि सेक्रेटरी डायरेक्शन दिवप एंड दे नीड टू अवॉयड ऑल द वॉट द डायरेक्शन कमिंग फ्रॉम द हायर ऑथॉरिटीज सेक्रेटरी ते अवॉयड करेशन नंबर म्हणतो इशुएंस ऑफ बयफरिकेशन हाउस नंबर इन रिस्पेक्ट ऑफ एक्जिस्टिंग डिव्हॅलिंग हाउस इन विलेज पंचायत ज्युरिस्टिकशन हाचो अर्थ किती जो एक्झिस्टिंग जे ड्वेलिंग हाऊस असा जे नंबर असा तो तू बायफर्केट कर आणि सपोज से सपोज थर्टी टू इज द हाऊस नंबर तो म्हणता थर्टी टू वन कर टू कर थ्री कि कर किंवा ए कर बी कर सी कर डी कर आणि तू डी म्हणता ते तो भाषणात ठोकता भावा भावा भर झगडी नका हे नका म्हणून आम्ही हे सगळे केले दॅट मिन्स जो एक्झिस्टिंग जो हाऊस नंबर जो पंचायतीन ज्या स्ट्रक्चरांक दिलेला असा तो हाऊस नंबर लिगल म्हणून तू कन्सिडर्ड करता तो हाऊस नंबर जर तू लिगल म्हणून जर कन्सिडर करता जर तू या माझे घर योजना ही स्कीम जी तुम्ही काढला तुम्ही नाईन्टीन म्हटलं तसे सेव्हन्टी टू पर्यंत लॉक इन पिरियड कियाक दौरला जे स्ट्रक्चर ऑन ऑर बिफोर सेव्हन्टी टू सर्व्हे प्लॅनारे असा किंवा वन अँड फोर्टीन मेंशन असा त्याच घरांना आपण सनद देतो हे तुम्ही कियाक सांगले तूच सांगता हंगासर हे नंबर बायफर्केट कर आणि दी म्हणून तुझे हे सर्कुलर सांगता आणि सेक्रेटरी डायरेक्शन तीन दिवसा भीत दी म्हणून म्हजो ह्या सरकाराक प्रश्न असा की तू कन्सिडर करताय की ते नंबर लिगल म्हणून तू बयफरगेट कर म्हणून सांगताय ते नंबर ना सरकार इलिगल ही सर्कुलर कशी काढू शकता सो देट मिन्स वेन यू आर गेटींग दीस नंबर जाल्यार ते हाऊस नंबर जे तुम्ही अलॉट केला ते तू सरसकट सगळे नंबर घर योजना हो स्कीम कित्याक इन्क्लूड करू शकलो ना वॉट इज द रिझन बिहाइंड इट म्हणजे हाचो अर्थ किती हे सर्क्युलर इलेक्शन स महिने पण गाजर घेऊन आयल् तू दोन हजार बावीसच्या इलेक्शना पहिली आणि त्याचं आता सगळं मॅस करून दवरला आता तू मजे घर योजना ही जी हाडटा पण ती एक वर पहिली इलेक्शनच्या पहिली हा गजर घेऊन येत आणि ह्याच्या फुडे आता नाईनटीन सेव्हन्टी टू तू लॉक इन पिरियड घात किती म्हटलं की जी घरां सर्वे प्लानार जी घरां फॉर्म वन वन एन्ड फोर्टीन रेकॉर्डेड असतात त्या घरांना आपण सनद इश्यू करतलो आणि तुवें परफॉर्म फॉर्म वन दिला फॉर्म टू दिला फॉर्म टूचे हाऊस नंबर बरं ना म्हणजे ती हाऊसटेक रिसीट एक मनीस चार घरांक लावू शकता असो तेजो अर्थ जाता त्याचे डीपली वचना पण मला हे सरकारन स्पष्ट जाय गोयच्या जनतेक फसवेगिरी मतदार संघांनी फिरपाची आवश्यकता ना हे तुमचे स्किमी इलेक्शनाच्या टायमार येतात फुलाकारांक का वेगळी स्किम हाडलेली गावण्यांक वेगळी स्कीम हाडलेली बेकार युवकांक वेगळी स्किमी हाडली कितले पैसे कोणाच्या अकाउंट कितले येले हे तमाम गोयच्या जनतेने पळयल्ले असा सो जेन्ना नायन्टीन सेवेंटी टू म्हणटा तू ह्या सरकारान पहिल्यात पहिली म्हणता तसे प्रायमा फेसिया हे सगळे हे प्रचंड मोठे मेस आणि ब्लंडर तयार जातले कालांतरान त्याका लागून त्यातून ट्रान्सपरंटी हाडच्या खातीर ह्या सरकारान एक टी सी बी डायरेक्शन इशू करपाचे की प्रत्येक विलेज वायज कितली घरां सर्वे प्लानचे रेकॉर्डेड फॉर्म वन एण्ड फोर्टीनाचेर रेकॉर्डेड आसात सर्वे प्लानाचेर मेन्शन केलेले आसात त्यांचो डेटा प्रत्येक विलेज वायज डिस्प्ले करपाचो ह्या सरकारान हे जर सर भविश्यान जर मेस जायना जाल्यार हे त्यांनी पहिले जाय म्हणजे घर योजना घेऊन फिरलो म्हणून आणि बेश्टे थं गाजर दिले म्हणून दोन वेगवेगळ्या विषयांचे सांगलेले त्यातून तीन त्यांनी गोष्टी जे एक्सक्लूड केला टेनंट जो कुळ असा पण तो ह्या स्किमिन तो किंवा सांगता म्हणजे सगळे जातलं म्हणता सगळे आपण म्हणता तो तू जर सगळे करतलो जे हे पण ही तुझी सर्कुलर ही ही ह्या सरकारची ही सगळी सर्क्युलर जी सर्क्युलर दोन हजार एकवीसच्या हे सर्कुलर सरकार हे सर्कुलर सरकार हो चलता हका माझा होच प्रश्न असा नाटीन सेवन्टी टू पहिलीची जितली घरां तू म्हणता त्या घरांना आपण दितलो म्हणून ते जेव्हा त्यांचा जो परफॉर्म फॉर्म वन असा त्याचे खरले ना की बाबा हाऊस नंबर मेन्शन हाऊस ते रिसीट लाय म्हणता डेक्लेअर करताना हाऊस नंबर खंयच मेन्शन करणे म्हणतात मायन्युटली म्हणतात तसे पळवपचे नाजाल्यार मेगनिफाईंग ग्लास घे तो ते की ना ते पळोवपाक आनी पळय पण सर्कुलर हाडून सरकार चलचे ना आणि हे या स्किमिंचे गाजर दाखवून जसे दोन हजार बावीसां फटोवून सत्ता काबीज केली तशे गाजर हे आता गाजर चल ना फक्त इतकंच आसा की जेन्ना तू कितें तरी सर्कुलर हाडून करता त्याचे दुष्परिणाम लोकांना भोगचे पडचे न्ही आज ई एच एन नंबरच्या माध्यमातल्या आज भीतीचे वातावरण सामान्य नागरिकांमध्ये गाज निर्माण झालेले असा की इलेक्ट्रिसिटी जर गेलो जर तो म्हणता आपण तुका ह्या नंबरचे कनेक्शन देऊ शकना वॉटर सप्लाय डिपार्टमेंटान गेलो तोय सांगता आपण तुका ह्या नंबरचे कनेक्शन देऊ शकना पण असा आजे घर माझे अभिमान त्या सर्कुलरचे तो एक पार्ट झाला त्याच्यानंतर म्हणतात तसे बायफरिकेशन तू नंबर करताय दॅट मिन्स यू आर एक्सेप्टिंग की जो नंबर तुझ्याकडे असा जो तू बयफरकेट करता इट इज अ लिगल नंबर हे जर सगळे असा हे सगळे नंबर तुझ्या मजा घर स्किमीन कितीक ना हे कारण पहिली तमाम गोयच्या जनतेक स्पष्ट कर आणि आज म्हणतात तसे एच एन नंबरचा डेटा तुमच्याकडे अवेलेबल असा म्हणजे ह्याच्या तुम्ही भविष्यात करतले किती लोकांचे क्लिअर या तुम्ही आणि नाईन्टीन सेवेंटी टू पर्यंत जी घरां फॉर्म वॉम वन एन्ड फोर्टीन सर्वे प्लॅनारे असा त्या घरांचं डेटा टी डिपार्टमेंटात सांग प्लान घ्या आणि बस म्हणून फक्त कन्वर्जना करत बस नका म्हणून सांग लोकांखी जर तुम्ही लोकाभिमुख लोका जर योजना जर हाडल्या जर तुम्ही विलेज व्हाईज डेटा तयार करा प्रत्येक पंचायतीक डेटा धडा जेणेकरून जो सेक्रेटरी आयज तुझे जे स्किमी जे तू काढताय पण त्याचे दुरु दुरुपयोग जातो असा कियाक आणि जर दुरुपयोग जर ना हा ओपनली सांगता ओपनली सांगता की जे तुम सर्कुलर हाऊस रिपेर सर्कुलर जे काढले ती रिपेर सेक्रेटरीन इमिजिएटली इश्यू म्हण सांगले पण त्याचे म्हणतात तसे इन्स्पेक्शन कर सेक्रेटरीनी अक्रॉस द स्टेट जी रिपेर लायस जी दिली ते करपाक रिपेर लायसन दिली ऑन पेपर दिले आणि फिजिकली किती परिस्थिती झालेली आसा ती सो गोंयान म्हणतात तसो प्रचंड प्रमाणात मोठा या सर्कुलरांच्या माध्यमांतल्यान प्रचंड घोळ जावच्या पहिली या सरकारान आपले दोळे उगडप ही काळाची गरज असा आणि हांव परतून एक फावट सांगता आय एम रिपिटींग ऑलवेज सर्कुलरांचे सरकार चलो कायदे हाडचे पडटा कायदे करचे पडटा आणि जो तो चॅलेंज घर योजना दिवस डिबेट करत सेक्रेटेरियेटात रेडी असलो ओपोजिशनच्या बरोबर तुझ्या ह्या योजनेत किती घोळ असा आणि लोक कशा त्रासांना पडपचे आता हेचे ओपन डिबेट केन्नाय रेडी केसांडे डेट टाईम आणि प्लेस तुम्ही थाराया आणि सांगा अमक्या जागेर या म्हणून आय एम रेडी टू कम आणि ह्याचे डिबेट करी आणि किती हेतून म्हणतात तसे किती फॉल्ट असा कि म्हणतात तसे लूपहोल्स तुम्ही दौर आणि कशा तरेन मतां लागी करच्या खातीर तुम्ही प्रचार सभा जी आयोजित करतात पण ते तमाम गोयच्या जनतेक कळटले इतलेच सांगता आणि परतून एक फावट सांगता की एन नंबराच्या माध्यमांतल्यान आयज तमाम गोयच्या जनतेक ह्या सरकारान फडण घातलेले असा तो घोळ जाला पळय तो लोकांक लोकांना म्हणतात तातूंतल्यान थाकाय दी कितें तो इशू बेगींतल्या बेगीन रिझॉल्व कर आयज लोक प्रचंड प्रमाणात ताण खाली आहात या इ नंबरा खातीर नंबराखात ताका लागून सरकारान इमिजिएटली हेचे तसे क्लेरिफिकेशन दिवप ही काळाची गरज आसा